Chandrapur जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात शेतकऱ्यांच्या खूप तक्रारी आहेत. अर्थसंकल्पात राज्य शासनाने पीक विमा योजनेसाठी तरतूद करून सुद्धा ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विम्याची रक्कम देण्यास टाळाटाळ करीत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. या संदर्भात तातडीने मुंबई येथे कृषी मंत्री व सचिवांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात येईल. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळवून देईपर्यंत स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. नियोजन सभागृह येथे कृषी विभागाच्या वतीने आयोजित प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा आढावा घेताना ते बोलत होते. यावेळी बैठकीला जिल्हाधिकारी विनय गौडा, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार, उपसंचालक चंद्रकांत ठाकरे, ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे प्रादेशिक व्यवस्थापक सुरेश आढाव, डॉक्टर मंगेश गुलवाडे, देवराव भोंगळे, संज्ञा गुरुनुले, ब्रिजभूषण पाझारे आदी उपस्थित होते. यावेळी सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे एकूण क्लेम रक्कम 202,76,23,944 रुपये आहे. यात 1,51,352 शेतकऱ्यांचे क्लेम आहेत. यापैकी 86,657 शेतकऱ्यांना 80,66,34,910 रुपयांचे पीक रक्कम मिळाली असून या आठवड्यात म्हणजे 10 ऑगस्टपर्यंत 63 कोटी रुपये जवळपास 30,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे. शासनाच्या वतीने उर्वरित 59 कोटीची रक्कम लवकरच देण्यात येईल. याचा लाभ जवळपास 32,000 शेतकऱ्यांना मिळणार आहे. पुढील मंत्रिमंडळ बैठकीत सदर विषय मांडण्यात येईल. इन्शुरन्स कंपनी संदर्भात अनेक तक्रारी असून कंपनीची कार्यप्रणाली अतिशय बेजबाबदार आहे. त्यामुळे या कंपनीला बडतर्फ करण्याची शिफारस राज्य शासनाला करण्यात येईल. विम्यासाठी असलेल्या उर्वरित चारही कंपन्या पंचनाम्याच्या सर्व प्रत शेतकऱ्यांना देतात. मात्र ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी शेतकऱ्यांना विम्याची प्रत देत नाही. ही बाब गंभीर आहे. तसेच विम्याकरिता तालुक्याचे पर्जन्यमान गृहीत धरण्याबाबत सुद्धा मंत्रिमंडळात चर्चा करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले.
की या संदर्भामध्ये ताबडतोब या आठवड्यात ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने जे 63 करोड रुपये या आठवड्यात द्यायचे आहे ते 10 तारखेच्या आत देण्याचा प्रयत्न करावा. 10 तारखेच्या आत, कारण 10ला आपली बैठक होणार आहे. 59 कोटी रुपये जे पुन्हा येणे आहे या 202 कोटीपैकी, तर ते मी सचिव राधा मॅडम यांच्याशी बोललो आहे. ते म्हणाले की आमच्यापाशी पैसे तयार आहे. म्हणजे एक पहिला प्रश्न हा 202 कोटीचा जो क्लेम आहे हा 202 कोटीचा क्लेम आपला हा पहिला मान्य करायचा. दुसरा विषय जो येतो आहे तो 61,003 शेतकऱ्यांच्या संदर्भात येतो आहे. यामध्ये 13,462 शेतकऱ्यांच्या सूचना दिल्यावर सर्वेच केला नाही, जो लोकल कॅलॅमिटीमध्ये करायचा होता आणि 21,795 शेतकरी यांचा पोस्ट हार्वेस्टिंगचा सर्वे केला नाही. तर या मुद्द्यावर आपल्याला 7 तारखेच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीतही मी विषय मांडतो आणि मंत्रिमंडळानंतर धनंजय मुंडेजी जे कृषी मंत्री आहे ती एक बैठक आपण आयोजित करायला सांगितलं आहे.